माझे नाव प्रणाली आकमार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे पिठाचा माठ. या पुस्तकाचे लेखक आहे संतोष खेडलेकर. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहेत आणि हे पुस्तक मी मागील 2 दिवसापासून वाचत आहे. या पुस्तकाची किंमत आहे 25 रुपये. चला तर या पुस्तकाविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम एक गोपाळ नावाचा मुलगा होता. एक गोपाळ नावाचा मुलगा होता. त्याची छोटीशी झोपडी होती. तो त्या झोपडीत खूप छान राहायचा. त्याला ती झोपडी खूप आवडायची आणि तो दिवसभर गाढ गाढ झोपेत असायचा. तसा तर तो मनाने हुशार होता, पण त्याच्या झोपेच्या आळशीपणामुळे तो गाढव होत गेला. त्याला शिकायची कतई इच्छा त्याला शिकायची इच्छाच नव्हती. तो एके दिवशी तो असाच झोपला. त्याच्या स्वप्नात एक पिठाचा माठ आला. त्याच्या स्वप्नात एक पिठाचा माठ आला. तो म्हणाला, मी तो मनातल्या तो स्वप्नातच बडबडला, हा पिठाचा माठ कशासाठी? सॉरी, त्याच्या स्वप्नात एक पिठाचा माठ आला. तो म्हणाला, हा माठ कशासाठी? त्याला माहीत नव्हते त्या माठात पीठ आहे म्हणून. आणि त्या काळात पिठाची खूप गरज भासायची, कारण तेव्हाच्या काळात जेवायला रोटी मिळत नसे, भाजी मिळत नसे. त्यामुळे त्या काळात भाज्यांची आणि पिठाची खूप गरज भासायची. तो असाच झोपेत बडबडू लागला. तो असाच स्वप्नात बडबडू लागला की आता मी हा माठ उघडणार, आता हा मी माठ उघडणार, आता मी हा माठ उघडला. त्याने हा माठ पाहिला. तो म्हणाला, एवढं सारं पीठ कशासाठी? मी याचं काय करणार? नंतर त्याला कळालं, हा मी याचं मला खाण्यासाठी भाजी व रोटी करणार आहे. त्याच्या मनात हा विचार आला, पण एवढं सारं पिठाचं काय करणार? तर मी हे बाजारात जाऊन विकणार. चला तर असा विचार त्याचा होता आणि त्याच्या स्वप्नात दुसरंच चालू होतं. तो गोपाल, चला तर आता त्याच्या स्वप्नातलं जाणून घेऊया. तो गोपाल झोपला होता. त्या गोपालला एक पिठाचा माठ दिसला. तर त्याने तो माठ उघडला आणि तो पाहू लागला. नंतर त्याने पाहिलं त्या माठात पीठ आहे. नंतर त्याने विचार केला की ह्या माठातील पीठ मी बाजारात जाऊन विकणार आहे. तो बाजारात गेला. त्याने तो माठ विकला.
त्याने तो माठ विकला आणि त्याने तो माठ आणि पीठ विकला. नंतर त्याने एक व्यवसाय सुरू केला. त्याने गुलाबाचे छोटे छोटे रोपटे आणले आणि त्याने ते विकायला सुरुवात केली. नंतर त्याने तो धंदा सोडून शेळ्या विकत आणल्या. त्याने तो धंदा सोडून शेळ्या विकत आणल्या. शेळ्या खूप होत्या. शेळ्या खूप होता. तो विचार करतच होता. त्याला ते स्वप्न खूप आवडले होते. तो विचार करू लागला. त्याने शेळ्या विकत घेतल्या. शेळ्या विकत घेतल्यानंतर त्या शेळ्यांना पिल्ले झाले 8. नंतर त्या शेळ्यांना 8 पिल्ले झाले. नंतर त्याने त्या शेळ्या आणि पिल्ले विकले. ते पिल्ले आणि शेळ्या विकल्यानंतर त्याने दुधाचा त्याच्याजवळ जेव्हा शेळ्या होत्या तेव्हा त्याने दुधाचा व्यवसाय सुरू केला. दुधासोबत त्याने मिठाईचा सुद्धा व्यवसाय सुरू केला आणि त्याच्याजवळ खूप पैसे येऊ लागले. लहान लेकरं, वृद्ध माणसं व सर्व माणसे ह्या मिठाया घेत होते. नंतर गोपाल झाला शेठ. गोपालचा झाला शेठजी. त्याच्याजवळ तो एका राजाचा नोकर म्हणून काम करत होता. त्याने असेच खूप दिवस काम केले. त्याला पगार भेटत गेले. नंतर तो राजा वारला. नंतर तो राजा वारला. नंतर त्याने त्या राजाची जागा घेतली. राजाची जागा घेतल्यानंतर त्याच्या मनात एक विचार आला, आता मी राजाची जागा घेतली आहे तर मी राजांपेक्षा मोठा बंगला बांधणार. नंतर त्याने पैसे कमावू कमावू त्याने मोठा बंगला बांधला आणि तो पण सोन्याचा. त्याला खूप छान वाटत गेलं होतं. त्याला वाटलं माझं हे स्वप्न साकार होईल. पण तो जसा विचार करू लागला तसं होत नव्हतं. नंतर त्याने मोठा बंगला बांधला. नंतर त्याने एका मुलीसोबत लग्न केले. लग्न केल्याच्यानंतर तिला मुलं झाले. तिला खूप सारे मुलं झाले होते आणि तो त्या मुलांना कंटाळला होता. नंतर तो त्या मुलांना कंटाळला होता. त्याला वाटले हे मुले खूप खराब आहेत आणि हे मुले खूप खराब आहेत आणि हे मला आणि हे धन्यवाद.